एक मोठी बातमी आपल्या समोर येते. सोलापूरमधून एक मोठी बातमी आपल्या समोर येते. महापालिकेसाठी मविआचा फॉर्म्युला निश्चित, काँग्रेसला पंचेचाळीस, शिवसेनेत वादाची ठिणगी. एकीकडे भाजप आणि शिवसेना युतीचे जागावाटप अंतिम टप्प्यात असताना सोलापुरात महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जागा वाटपाची घोषणा करण्यात आली आहे. भाजपाला रोखण्यासाठी इथे मविआतील राजकीय पक्ष मनसेसह एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीतील काँग्रेस, ठाकरे गट, शरद पवार गट, माकप या सर्व पक्षांच्या नेत्यांनी एकत्रित येऊन सोलापूर महापालिकेच्या जागा वाटपाबाबत घोषणा केली. त्यामुळे सोलापुरात भाजप शिवसेना युती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना रंगणार आहे. सोलापुरातील महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठी हे जागा वाटप निश्चित झालेलं असून पंचेचाळीस काँग जागांसह काँग्रेस मोठा भाऊ ठरलेला आहे. सोलापूर महापालिका भाजप विरोधात सर्वजण एकत्रित कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन आलेलो आहोत. सर्वच पक्षांनी यामध्ये त्याग केलेला आहे. केवळ भाजपला हरवण्यासाठी आम्ही आघाडी केली आहे. आम्ही सर्व एकशे दोन जागा एकत्र लढत असून मनसे देखील सोबत आहे. काँग्रेस पंचेचाळीस, शिवसेना उद्धव ठाकरे गट तीस, राष्ट्रवादी शरद पवार गट वीस आणि माकप सात असा हा फॉर्म्युला निश्चित केल्याचं शिवसेना शहर प्रमुख अजय दासरी यांनी म्हटले. तसेच चार तारखेला सोलापुरात प्रचाराचा नारळ आम्ही फोडणार आहोत. खासदार प्रणिती शिंदे, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, नरसय्या आडम मास्तर, खासदार ओमराजे निंबाळकर, माजी खासदार चंद्रकांत खैरे हे नेते प्रचाराच्या शुभारंभास उपस्थित असतील असंही दासरी यांनी म्हटलेलं आहे.
आघाडीमध्ये चारही पक्ष मिळून एकशे दोन जागा आम्ही सर्व मिळून लढवतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सुद्धा आमच्या सोबत आहे. काँग्रेस पक्ष पंचेचाळीस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद शरदचंद्र पवार वीस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सात, अशा पद्धतीनं एकशे दोन जागांचा हा आमचा फॉर्म्युला येत्या या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आम्ही सर्वजण एकजुटीनं भारतीय जनता पार्टीचा पराभव करणार.
Bureau report, S B N Marathi, Solapur.